तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मानवाचं जीवन नेमकं कसं असावं, माणसानं नेमकं कसं जगावं, कसं वागावं, जगताना निस्वार्थ भाव मनात ठेवून आपल्या सर्व कर्तव्यांचं आदर्श पालन कसं करावं आणि मानवता धर्म नेमका कसा जगावा आणि तो कसा जोपासावा, आदर्श राजधर्म म्हणजे नेमकं काय, त्याचं पालन शासकांनी नेमकं कसं करावं हे आपल्या आचरणातून समस्त विश्वाला दाखवून देत सत्य, न्याय आणि समानता म्हणजेच अंतिम धर्म आहे आणि अशा शाश्वत मानवधर्माचं रक्षण आणि संवर्धन हेच मानवी जीवनातील आद्य कर्तव्य आहे. त्याच्या पूर्ततेतच मानवी जीवनाचं सार्थक आहे याचा आपल्या अवतार जीवन कार्यातून प्रत्यक्ष प्रमाणरूपी आदर्श विश्वासमोर प्रस्तुत करणाऱ्या विश्ववंदनीय मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या भूलोकातील अवतार दिनाचा क्षण आणि उत्सव म्हणजे श्रीरामनवमी. यंदाच्या सतरा एप्रिल रोजी साजऱ्या होत असलेल्या श्रीरामनवमीच्या उत्सवासाठी देशविदेशातील रामभक्त आत्तापासून तयारीला लागले आहेत. प्रभू श्रीराम, भ्राता लक्ष्मण आणि देवी सीतेच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कुंभ महापर्वाची दैवी भूमी असलेल्या नाशिकमध्ये सुद्धा प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक रोड श्रीरामनवमी उत्सव समितीच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आयोजित कार्यक्रमांचं नियोजन करण्यासाठी सकल हिंदू समाज नाशिक रोड यांची नाशिक रोड परिसरातील जगताप मळा इथे असलेल्या कदम लॉन्समध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. त्याची ही काही दृश्य आहेत. या बैठकीत यंदाचा श्रीरामनवमी उत्सव प्रतिवर्षीपेक्षा अधिक व्यापक, भव्य आणि दिव्य कसा साजरा करता येईल यासाठी बैठकीचं सूक्ष्म नियोजन करण्यात आलं. यंदाच्या उत्सवात विविध आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा, आरती, महाप्रसाद आदींचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
बंधूंनो, दरवर्षी मागच्या वर्षापासून नाशिक रोड परिसरामध्ये आपण रामनवमीची शोभायात्रा काढतो. त्याचप्रमाणे यावर्षी पण आपण सुरू करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह बघता आपला हा जो रथ शोभायात्रा आहे, रथयात्रा, ती अत्यंत उत्साहाने आणि चांगल्या तऱ्हेने पार पडेल अशी मी अपेक्षा करतो आणि खात्री पण देतो की आपली चांगलीच निघणार आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा सहभाग खूप मोठा अमूल्य असा सहभाग मिळणार आहे ही मला खात्री आहे. तरी आणि आपल्या कुटुंबासह सतरा तारखेला जी यात्रा निघणार आहे शोभायात्रा, त्यात हिरिरीने सगळ्यांनी मनपूर्वक सहभाग नोंदवावा ही सगळ्या समाजाला विनंती करतो.
दरम्यान शोभायात्रा आणि उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या समाजातील सर्व स्तरातील सर्व घटकांना सामावून घेत आबालवृद्ध आणि महिला तसेच समस्त रामभक्तांच्या सुरक्षा, दर्शन व्यवस्था आणि एकूणच उत्सवाच्या शांततापूर्ण यशस्वीतेसाठी आयोजक आणि रामभक्त सज्ज झाल्याचं चित्र आहे. नाशिक रोड परिसरातील अधिकाधिक रामभक्तांनी श्रीरामनवमी उत्सवात सहभागी होऊन आयोजन समितीला सहकार्य करावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.